नमस्कार, आपण पाहताय Times of two forty three. मी सध्या भूम शहरातील साळीवाडा येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात या ठिकाणी आहे. आज देवशयनी एक आषाढी एकादशी आणि या आषाढी एकादशीच्या निमित्तानं या मंदिरात भाविकांची गर्दी झालेली आपण पाहतोय. दर्शनासाठी या ठिकाणी गर्दी या ठिकाणी झालेली आहे. याच परिसरातील महिला भगिनी या ठिकाणी आलेल्या आहेत आपण पाहतोय. सोबतच पुरुष मंडळी देखील या ठिकाणी दर्शनासाठी येत आहेत. या मंदिराचं या ठिकाणी जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे. या मंदिराचे विश्वस्त रामबाबर व तसेच इतर मंडळी यांच्या वतीनं हे शुभ कार्य हाती घेण्यात आलेलं आहे आणि या शुभ कार्यासाठी आपणही देणगी देऊन हातभार लावावा. देणगी देण्यासाठी क्यू आर कोड जो आहे तो या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये तसेच मोबाईल नंबर या ठिकाणी त्या कमेंटमध्ये आपण टाकणार आहोत, ज्यावर तुम्ही फोनपे गुगल पेने ऑनलाईन देणगी देऊ शकता. जे जुनं मंदिर होतं त्याचा त्या ठिकाणी जीर्णोद्धार करण्याचं काम या नवीन विश्वस्त मंडळीने घेतलेलं आहे. तरी आपण सर्वांनी या ठिकाणी आता या मंदिराचं आपण पाहतोय स्लॅब पडणार आहे. स्लॅब नंतर या कळसाचं काम एक सुंदर रेखीव कळसाचं काम या ठिकाणी होणार आहे. तर आपण या जे कुणी या माध्यमातून हा या मंदिराचा व्हिडिओ पाहत असतील त्यांनी सर्वांनी या मंदिरासाठी देणगी द्यावी आणि आपला हातभार या ठिकाणी या शुभ कार्यास लावावा. धन्यवाद.